धावत्या ट्रेनमध्ये बाथरूममध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्कार प्रकरणामध्ये कल्याण रेल्वे पोलिसांनी नराधम आरोपीला अकोल्यातनं अटक केली आहे. या धक्कादायक घटनेमुळे प्रवाशांच्या, विशेषतः महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही अत्यंत गंभीर घटना कसारा आणि अकोला दरम्यान धावत्या मेल एक्सप्रेसमध्ये घडली होती. आरोपी गजानन चव्हाण यानं कल्याण रेल्वे स्टेशनवर एका अल्पवयीन मुलीशी मैत्री केली. तिचा विश्वास संपादन करून तो तिला अकोल्यापर्यंत घेऊन गेला. या प्रवासादरम्यान त्यानं धावत्या ट्रेनमधील बाथरूममध्ये तिच्यावर अत्याचार केला. अमानुष कृत्य केल्यानंतर आरोपी गजानन चव्हाण यानं अकोला रेल्वे स्टेशनवर पीडित मुलीला सोडून तिथून तो पसार झाला होता. पीडित मुलीनं हिंमत दाखवत अकोला रेल्वे पोलिसांना घडलेली संपूर्ण घटना सांगितली. अकोला रेल्वे पोलिसांनी या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ कल्याण रेल्वे पोलिसांना माहिती दिली आणि गुन्हा वर्ग केला. माहिती मिळताच कल्याण रेल्वे पोलिसांनी तत्परतेनं तपास चक्र फिरवली. मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि तांत्रिक तपासाच्या मदतीनं अखेर नराधम गजानन चव्हाण याला अकोल्यातनं अटक करण्यात यश आलं. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल असं पोलिसांनी सांगितलं आहे.
दिनांक 29 जून 2025 रोजी कल्याण स्टेशन स्थानकातून एका अनोळखी मुलीला एका गजानन सदाशिवराव चव्हाण या आरोपीनं तिला फूस लावून पळून नेलं होतं आणि कसारा ते अकोला दरम्यान त्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. अशा स्वरूपाचा आम्ही गुन्हा नोंद केला होता. गुन्ह्याच्या तांत्रिक तपासामध्ये आरोपीला आम्ही त्याचं राहतं गाव शेखापूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
NTV news Marathi, Kalyan.